आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. जालना फूल बाजारात सण उत्सवांमुळे फुलांना मोठी मागणी, मात्र आवक घटल्याने फुलांचे दर वधारले. यवतमाळच्या सिंघानिया नगरातील तिजारे कुटुंबियांनी गणेशोत्सवात साकारला ग्रामीण संस्कृती आणि शेतकऱ्यांच्या जीवनाचे दर्शन घडवणारा देखावा. चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्गुस शहरानं परंपरा जपत सार्वजनिक गणेशोत्सवात केली सर्वधर्मीय आरती. मुंबईच्या मुलुंडमधील प्रसिद्ध गणेश मूर्तिकार मोहन कुमार यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साकारली पन्नास किलो साबुदाण्यापासून गणपतीची रांगोळी. वाशिम जिल्ह्यात गणेशोत्सवात तेरा वर्षांची परंपरा कायम राखत यंदा गुलाबी जलमहाला आकर्षक देखावा नऊ फूट उंचीच्या शाडूच्या गणेश मूर्तीसह संपन्न. चेन्नई येथून पायी निघालेल्या पंचवीस पदयात्री साई भक्तांची पालखी शिर्डी येथे श्री साईबाबांच्या दर्शनासाठी पोहोचली. श्री साईबाबा संस्थांतर्फे पदयात्रेकरूंचं करण्यात आलं स्वागत. आणि ईद ए मिलाद आणि गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर शहरात पाच आणि सहा सप्टेंबर रोजी वाहतुकीत मोठा बदल. वळू पुढील बातम्यांकडे. I C C म्हणजेच आंतरराष्ट्रीय